पंढरपूर शहर हे आध्यात्मिक नगरी आहे आणि पंढरपूर शहरामध्ये जे काय पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आपली हिंदुत्ववादी पक्ष असल्याचं, तर पंढरपूर शहरामध्ये असलेले जे काही अवैध धंदे असतील की या सगळ्या विषयावरती पत्रकार सातत्यानं आवाज उठवतात, मात्र प्रशासन मात्र डिंब आहे. तर प्रशासनावरती काय अंकुश नाही आहे का शासनाचा?
कंबरच मोडून काढले, कंबरच मोडून टाकले टाकली पाहिजे अशा व्यवस्थेची. ज्या ठिकाणी असे इतकं महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीस आलं आहे तर मी माननीय गृहमंत्री महोदयाशी, आमचे नेते देवेंद्रजींशी उद्या मी भेटणार आहे सकाळी. नक्की मी मला माझी विनंती आपल्याला आहे की संध्याकाळपर्यंत मी सोलापूर प्रवासात आहे, आपण सुद्धा मला एक मोठा चार्ट यादी म्हणून द्यावी. नक्कीच त्याचं कंबरडं मोडलं पाहिजे.
चंद्रभागेमध्ये वाळू उपसा काल वारकऱ्यांनी आंदोलन केलं म्हणजे वाळू प्रचंड.
नाही, ठीक आहे, केलं. माझा एक एका जबाबदार पक्षाचा, सरकारमधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी ठरत आहे इथे आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला न्याय मिळवून देणे. तर मी पक्षाचा अध्यक्ष आहे का मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे, आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत, तुम्ही मला आवर्जून काहीतरी द्या, जे काही त्यांनी वारकऱ्यांनी दिलं असेल तुम्ही द्या. संध्याकाळ पण जर दिलं उद्या मी नक्की माननीय गृहमंत्र्याशी भेटून कडक कारवाई म्हणजे कंबरडं मोडून टाकणारी कारवाई करण्याकरता मी
स्वतः आमदार साहेब या विषयावरती तक्रार करत असतात, परंतु अधिकारी काही दखल घेत नाही.
विधानसभेत विधानसभेत प्रश्न मांडला त्यांनी.
सभेत केलं असेल, मी माझं जबाबदारी पार पाडतो. त्यांनी केलं, आमदार म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली, पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल.
सर, नवाब मलिक.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.